नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, Mahavitaran मार्फत ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो पाच स्लॅश दोन हजार तेवीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर यामध्ये जे पदाचं नाव आहे हे आहे ज्युनियर असिस्टंट अकाउंट्स. यामध्ये वेगवेगळ्या कास्ट कॅटेगरीनुसार जे आहे जागांची संख्या त्यांनी दिलेली आहे. यामध्ये एकत्रित जागांची संख्या जर बघितली तर चारशे अडुसष्ट आहे. यामध्ये Mahavitaran मध्ये अप्रेंटिस जर तुम्ही केली असेल तर यामध्ये सत्तेचाळीस जागा ज्या आहे या अप्रेंटिस उमेदवारासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. यामध्ये जे एज लिमिट आहे मित्रांनो ही एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला काउंट करण्यात आलेली आहे. यामध्ये तुमचं मॅक्सिमम एज जे आहे हे तीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये अप्पर एजमध्ये जे लिमिट आहे यामध्ये रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे पाच वर्षाचं. यामध्ये ई डब्ल्यू एस प्रवर्ग सुद्धा यामध्ये त्यांनी रिलॅक्सेशनसाठी जे आहे पात्र ठरवलेलं आहे. यामध्ये फक्त ओपनसाठी अठरा ते तीस वर्ष एज लिमिट आहे आणि यामध्ये एक्स सर्व्हिसमॅनसाठी अठरा ते पंचेचाळीस वर्ष, यानंतर स्पोर्ट्स पर्सनसाठी सुद्धा पाच वर्ष रिलॅक्सेशन दिलेलं आहे. अनाथ उमेदवारासाठी सुद्धा पाच वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे. यासोबत महत्त्वाचा पॉईंट आहे दोन पॉईंट सहा, यामध्ये दिलेला आहे तीन मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णयाअंतर्गत ही जाहिरात जी आहे एकतीस डिसेंबरला प्रसिद्ध झालेली आहे. त्यानुसार जे आहे अप्पर एजमध्ये दोन वर्षाची सूट जी आहे ही सर्व उमेदवारांना दिलेली आहे. म्हणजे ही एज लिमिट जी आहे ही अठरा ते तीस वर्ष जर खुल्या प्रवर्गासाठी आहे तर त्यामध्ये दोन वर्ष अतिरिक्त तुम्हाला काउंट करायचे आहे. म्हणजे अठरा ते बत्तीस वर्षापर्यंतचे जे उमेदवार आहे हे यासाठी एलिजिबल आहे. जर समजा तुमचं वय तीस वर्ष असेल आणि तुम्ही ओपनचे असाल तर दोन वर्षे अतिरिक्त सूट तुम्हाला यामध्ये या जी आरनुसार जे आहे लागू राहणार आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली मित्रांनो तर बी कॉम, बी एम एस किंवा बी बी ए सोबतच M S C I T तुमची झाली असली पाहिजे. M S C I T जर तुमची झाली नसेल तर त्या संदर्भात त्यासारखाच दुसरा एखादा कोर्स जो राहतो कम्प्युटरचा, जो की तीन महिने कालावधीचा राहतो, तो तुमचा झाला असला पाहिजे. हा सब्जेक्ट जो आहे तुम्ही जर समजा कम्प्युटर रिलेटेड एखादा सब्जेक्ट शिकले असाल डिग्री लेवलला तर त्याचा कालावधी तीन महिन्यापेक्षा जास्त राहतो, तर तो सब्जेक्टसुद्धा यामध्ये इक्विव्हॅलंट चालतो. म्हणजे M S C I T G आहे ही असली तरी चालेल आणि M S C I T नसेल तर तुम्ही तुमच्या डिग्री लेवलपर्यंत जे पण सब्जेक्ट शिकले असाल त्यामध्ये एखाद्या सेमिस्टरमध्ये किंवा एखाद्या इयरमध्ये तुम्ही कम्प्युटर रिलेटेड सब्जेक्ट शिकणे गरजेचं आहे. अशा प्रकारे यामध्ये क्वालिफिकेशन दिलेली आहे. सुरुवातीला तीन वर्षाची कंत्राटी पद्धतीची भरती राहील.
त्यानंतर तुम्हाला परमनंट करण्यात येणार आहे. यामध्ये पहिल्या वर्षाला एकोणीस हजार, दुसऱ्या वर्षाला वीस, तिसऱ्या वर्षाला एकवीस हजार रुपये वेतनमान तुम्हाला दिलं जाईल. यामध्ये जे उमेदवार पोस्ट ग्रॅज्युएट आहे कॉमर्स किंवा फायनान्स रिलेटेडमध्ये, तर त्यांना एक हजार रुपये जे आहे एक्स्ट्रा जे आहे तुम्हाला पेमेंट दिलं जाईल, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये जे आहे जे तुमचा कंत्राटी कालावधी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला लोअर डिव्हिजन क्लर्क अकाउंट्स या पदावरती जे आहे तुमची नेमणूक केली जाईल, ज्यामध्ये बेसिक पे एकोणतीस हजार पस्तीस रुपये राहणार आहे. अशा प्रकारे यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर जे आहे इतर तपशील खाली दिलेला आहे, तर त्याविषयी माहिती जाणून घेऊया मित्रांनो. तर नोटिफिकेशनला खाली जाऊया. यामध्ये सिलेक्शन प्रोसेस, तर यामध्ये तुमची एक्झामिनेशनच्या आधारे निवड करण्यात येणार आहे. यामध्ये प्रोफेशनल नॉलेजची टेस्ट तुमची राहील, ज्यामध्ये पन्नास प्रश्न एकशे दहा मार्काचे राहतील. त्यानंतर जनरल नॉलेज, रिझनिंग, ॲप्टिट्यूड आणि मराठी भाषेचे इतर प्रश्न राहतील. अशा प्रकारे एकूण प्रश्नांची संख्या एकशे तीस, एकूण मार्क्स दीडशे राहतील. दोन तासाचा कंपोजिट टायमिंग राहील, म्हणजे तुम्हाला जे सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज आहे आणि इतर जे ॲप्टिट्यूड आणि जे जनरल नॉलेज आणि मराठी भाषेचा जो पेपर आहे त्यासाठी कंबाईन दोन तासाचा टायमिंग राहील. तुम्ही कोणताही पेपर पहिले सोडवू शकता. यामध्ये वन बाय फोरची निगेटिव्ह मार्किंगसुद्धा राहणार आहे. यामध्ये दीडशे मार्काला जे आहे हंड्रेड मार्क्समध्ये ते कन्वर्ट करणार आहेत. त्यानुसार तुमचं जे पण मेरिट लिस्ट लागेल त्यामध्ये तुमचे जे दीडशेपैकी मार्क्स आहे ते हंड्रेडमध्ये कन्वर्ट करून मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुमची जे आहे सिलेक्शन केलं जाईल. यासाठी तुम्हाला पेपरमध्ये चांगले मार्क्स मिळवणे गरजेचं आहे सिलेक्शनसाठी. यासाठीची परीक्षा जी आहे फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार चोवीसमध्ये कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये परीक्षा शुल्क जर बघितलं तर खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये प्लस जी एस टी अशा प्रकारे शुल्क आकारण्यात आलेलं आहे. राखीव प्रवर्ग सर्व कॅटेगरी ज्यामध्ये ई डब्ल्यू एससुद्धा येते आणि ऑर्फन म्हणजे अनाथ उमेदवारासाठी अडीचशे रुपये प्लस जी एस टी यामध्ये आकारण्यात आलेली आहे. यामध्ये दिव्यांग आणि एक सर्व्हिसमॅन उमेदवारासाठी कुठल्याही प्रकारचं परीक्षा शुल्क आकारण्यात आलेलं नाही आहे. एकदा परीक्षा शुल्क भरल्यानंतर ते परत केलं जाणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे बरोबर पेमेंट तुम्हाला करावं लागेल. यासाठीचे जे एक्झाम सेंटर्सची इन्फॉर्मेशन आहे आणि इतर इन्फॉर्मेशन आहे ही लवकरच पब्लिश करण्यात येणार आहे. यामध्ये पुढील आठवड्यामध्ये किंवा या आठवड्यामध्ये जे आहे आपल्याला यासाठीची ऑनलाईन अप्लायची जी लिंक आहे ही सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याआधीसुद्धा मी विद्युत सहाय्यकचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवरती आहे, वरती आय बटनवरती लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.